आमचो माणूस बघ कसलो इलो या
नमस्कार मंडळी, तर आता आपण आलो आहोत वेंगुर्ल्यामध्ये नवाबाग या बीचवर रापण पाहण्यासाठी. इथे पाहू शकताय तुम्ही, या रापणसाठी आणलेल्या बोटी आहेत. थोडासा आपणाला यायला उशीर झालाय वाटतं, कारण रापण जातानाची आपल्याला व्हिडिओ बघायची होती. तर आपण आता आलोय तर यांच्या बोटी आलेल्या आहेत, म्हणजे रापण संपलेली आहे. पण पाहू शकतो आपण अशा प्रकारे किती मासे आहेत ते इकडे. वातावरण आहे त्याच्यामुळे हे जरा जास्त लवकर आले असतील आणि आपल्याला पण थोडासा उशीर झाला. तर या मग आता आपण पाहूया इकडे कशा प्रकारे मासे आहेत, तुम्हाला मी दाखवतो. आणि हे मासे विकले पण जातात. अं, छोट्या प्रमाणावर पाहिजे तर तुम्ही घेऊ शकतात आणि बल्क प्रमाणावर पाहिजे तर पण तुम्ही घेऊ शकतात. चला तर मग या पाहूया.
हे जुवाड आणखी असं बघ बघ हे माणके सांगतो.
हो होय होय, आता आणखी खूप आले बघ.
हा काका बांगडे दिया.
हे जुवाड हे बघ माणके.
खंय आसा
हा ते बघ, ती बघ तिकडे, ते तिकडे गेले बघ, ती आपण
सगळे ते ए कशे मरे
हे
कशे आसा मानसी कोण हा हो
बाहेर गावला खूप, बाहेर गावला बाहेर. हे या माणक्याचं काय
सगळ्या दिली सातशे रुपये
चले
ए सोनार आहे मरे
हे हगले रे, हे हगले याचे कितके आणि याचे कितके ते सांग.
कशा
तू आज हगले मग वागळे सगळे याचे कितके ते सांग.
ते मी सांगायचे ना जर आपण करायचं तू तू सांग त्याचे तू सांग वय त्याचे तू
हे तू सांगा वाया
वैल्याचे कितके?
त्याचे तू सांग वय तू तू सांग वय तू सांग वय
आपण काय तू
वैल्याचे कितके?
तू सांग वय मी सांगायचं ना.
ओ वैल्याचे कितके? जुवाट ए जुवाट जुवाट वैल्याचे कितके?
हो ते मागले मग
कितके
बरे काय
कितके रे? ओ लाख बाबा लाख.
ए.
मग शंभराचे दे. ते शंभराचे.
पानबत का मग गिरण्याती?
ही बघा, आत्ता एक बोट आलेली आहे, आपण पाहू शकता. आणि ती आता किनाऱ्यावर ठेवत आहेत सगळे मच्छीमार. आज थोडं जरा पावसाळी वातावरण असल्यामुळे मासे वाटतं थोडे कमी भेटतील, कारण सकाळी जेव्हा आपण लवकर आलेलो तेव्हा तर काही एवढे नव्हते, फक्त बांगडेच दिसत होते. आणि एका रापणमध्ये पापलेट, ते पण जास्त नव्हते, चार ते पाच पापलेट होती आणि बाकी असे मिक्स मासे होते आणि बांगडे जास्त प्रमाणावर भेटत होते. पाहूया आता या बोटमध्ये आपणाला काय काय पाहायला मिळतंय. पूर्णपणे आपल्याला याचा व्हिडिओ बनवता आला नाही रापणीचा, सुरुवातीपासून आतमध्ये कसे जातात वगैरे, कारण प्रॉब्लेम झाला की आपणाला यायला थोडा उशीर झाला. म्हणजे आपण आलोच सात वाजता, पण त्याच्या आधीच यांचं सगळं झालेलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला चुकलंय. पुढच्या वेळी मी नक्की पूर्ण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन आपल्यासाठी.
हे बाय ढेके सकट ठेवतात हे बाय किती रे.
पाहू शकता आता ताजे ताजे मासे इकडे. माशांवर नीट लक्ष दिलं तर त्यां-, ते करतानाची हालचाल तुम्हाला दिसून येईल. आणि इकडे जाळं साफ करण्याचं काम चालू आहे. जेवढे मासे झाडाला जेवढे मासे जाळ्यात अडकतील तेवढे ते आता साईडला काढून एकत्र ठेवणार आणि त्याच्यानंतर त्याचे वाटे बनवून विकायला घेणार आहेत.
हॅलो, करते करते माझे येते कामात आहे, कामात आहे, करते. किती पन्नास रुपये पन्नास काय बाजार तोच दर
हम्म हम्म. पहिले करे पहिले करे.
ती किती किती आहे?
एकदम फ्रेश मासे इकडे आपण पाहू शकतो. आपण आहोत आता सध्या वेंगुर्ला बंदरावर. नवाबाग बीच म्हणून असं ओळखलं जातं. ह्या आपला वेंगुर्लाचा जो ब्रिज आहे, ब्रिजच्या बरोबर समोर इथे ही मासेमारी केली जाते आणि त्याचप्रमाणे इथे कायाक पण केलं जातं. नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत तुमचं स्वागत करतोय मालवणी फोटोग्राफर ब्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आता आपण आलो आहोत वेंगुर्ल्यामध्ये, वेंगुर्ला येथील नवाबाग या बीचवर. इथे रापण पाहण्यासाठी आपण सकाळी आलो होतो, पण इथे जरा पाहू शकता आपल्याला यायला थोडासा उशीर झाल्यामुळे पूर्णपणे रापण बघायला मिळाली नाहीत. थोडे थोडे बोटी आहेत, त्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत व्हिडिओमध्ये, तशा प्रकारे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि एकदम इकडे ताजे आणि फ्रेश मासे मिळतात. नक्की तुम्ही इथे बघायला या. कधीतरी संध्याकाळचा फिरायला आलात तर इकडे तुम्हाला कायाकिंग पण अवेलेबल आहे. इकडे वेंगुर्ला कायाक म्हणून यांच्याकडे कायाक तसेच पॅसेंजर बोट पण आहेत, त्या पण तुम्ही पाहू शकता. नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही इकडे या. आणि संध्याकाळच्या वेळेस जर मासे घेण्यासाठी आलात तर इकडनं जवळच फक्त समोर दिसतंय तिकडे तुम्हाला मासे मिळू शकतात बंदरावर. आणि त्याचप्रमाणे इथे पण रापणचे मासे मिळतात तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस, ते पण घेण्यासाठी तुम्ही येऊ शकता. आणि इथे आलात तर नक्की एकदा तरी कायाकचा अनुभव घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. कारण इथे कायाक सुंदर प्रकारे शिकवलं पण जातं आणि केलं पण जातं. त्यामुळे इथे येऊन नक्की भेट द्या. धन्यवाद.